thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
दलित एकता आंदोलन युवा पँथर्सचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. घर बांधण्यासाठी जागा खरेदी योजना तसेच घर बांधणीसाठीच्या घरकुल योजनामध्ये असणाऱ्या विविध उणिवामुळे अनेक पात्र गरीब गरजू कुटुंबे हक्काच्या निवाऱ्यापासून वंचित राहत आहेत. घरकुलासंदर्भातील विविध योजनांचा पुनर्विचार करून सर्व गरजू पात्र कुटुंबांना लाभ देण्याच्या दृष्टिकोनातून यामध्ये बदल करणे आवश्यक आहे. याकरता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव गायकवाड, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुनील मोरे तसेच ग्रामीण जिल्हाध्यक्ष योगेश वारे, अनिल मोरे, जिल्हा सरचिटणीस प्रकाश वायदंडे, पलूस तालुका उपाध्यक्ष धीरज वारे तसेच तासगाव तालुका अध्यक्ष संजय रास्ते, सोशल मीडिया प्रमुख माधुरी मोरे, महिला ब्रिगेड पलूस तालुका अध्यक्ष अलिशा सोळवंडे, विशाल शिंदे, पलूस तालुका संघटक आदित्य गेजगे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पांडुरंग ठोंबरे, मिरज तालुका संपर्क प्रमुख गिरीश वारे, दीपमाला कांबळे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी जागा नसलेल्या कुटुंबांना अनुदानाऐवजी प्रशासनाने जागा उपलब्ध करून द्यावी. घरकुलासाठीचे अनुदान ग्रामीण भागात 1 लाख रुपये तर शहरी भागात 2 लाख रुपयांनी वाढवण्यात यावे. घरकुल योजनेचा फेरलाभ घेण्यासाठी 30 वर्षाची अट रद्द करून 20 वर्षांची करण्यात यावी. महाराष्ट्र शासन गायरान गावठाण जागेत राहत असलेल्या कुटुंबाच्या नावावर जागेच्या नोंदणी करण्यात याव्यात. पूरपट्ट्यातील कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे. या प्रमुख मागण्या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आल्या. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात विश्रामबागमधून करण्यात येऊन विजयनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी यांनी निवेदन स्वीकारून मागण्यासंदर्भात तात्काळ कार्यवाही करून मागण्याचे निवेदन राज्य शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिले. मोर्चात मयूर सोळवंडे, अमित जंगम, शामराव बुचडे तसेच रोहित वायदंडे, प्रथमेश खिलारे, नवनाथ सकट, शुभम खिलारे, भैया फाळके, रवी कांबळे, मयूर खिलारे तसेच उमेश वाकोडे, तेजस्विनी सदामते, वत्सला मोरे, बाळाबाई भोरे, वंदना सोळवंडे, विद्या फारसे यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते.